बार बार दिल ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you.
आज आपण इथं सर्वजण विशालच्या सेवापूर्तीनंतरच्या गौरव समारंभानिमित्त जमलेलो आहोत. काल कैलासचा मला फोन आला आणि त्यानं फोनवरूनही मला माहिती दिली, तुम्हाला आलं पाहिजे. जाता जाता त्याने हेही सांगितलं की विशालची मिरवणूक नॅशनल हायवे फोरवरूनच निघणार आहे आणि तुमच्या गावातून वर येणार आहे. हे त्यानं सांगितलं. का का कुणास वय झाल्यामुळं मी हे विसरून गेलो. ज्यावेळी वाजंत्री बँड वगैरे वाजायला लागले त्यावेळी मला क्लिक झालं. त्यावेळी मी रानात होतो, गव्हात थोडंसं पाणी सोडलं होतं. अरे म्हटलं बहुतेक हेच असेल, मग मी धावत पळत आलो बाबर सर. तोपर्यंत विशालची मिरवणूक गाव सोडून वर गेली होती. पण म्हटलं नाही, ह्याला निदान कळंब्याच्या वेशीपर्यंत तरी गाठायचा. आणि त्या पद्धतीने मी गाडी चालवत आलो. नेमकं ओढ्याच्या पलीकडे ते आले होते, तिथंच गाडी थांबवली. त्यानं वळखलं, सर हे सगळ्या गाड्या मागं थांबल्या. मी त्याचा फुल नाही फुलाची पाकळी देऊन सत्कार केला आणि मला खूप आनंद झाला. आता ही गोष्ट मी तुम्हाला सांगतोय तर ही का सांगतोय याचे लक्ष द्या. मलाही मुलगा आहे, मलाही दोन मुली आहेत. मलाही वाटत होतं असंच काहीतरी मला जसं त्याच्या वडिलांना भाग्य मिळालं, हे फार मोठं भाग्य आहे, तसं मला मिळेल. पण शेवटी परमेश्वराच्या प्राक्तनात प्रारब्धात लिहिलेल्या गोष्टी होत्या असतात, त्या घडत राहतात. माझं नाव सूर्यकांत आहे हे तुम्हाला कुणाला माहीत नसेल. विकास तुला माहिती आहे? आहे. अरे जिथे जितू गेला का? जितू कामाचा माणूस आहे, तो गेला पाहिजे. सुरेश नाव माझं माहिती आहे सगळ्यांना, पण सूर्यकांत नाही आहे. आणि विशालच्या वडिलांचं नाव सूर्यकांत. सूर्य, आम्ही दोघं बी सूर्य म्हणजे प्रकाश देणारे. पण त्यांनी इतका प्रकाश दिला की त्यांचे तीन सूर्य फार मोठे झळकले आमच्या बाबतीत जरा झालं. यशवंतराव चव्हाणांचा एक किस्सा मला आठवतो. विदर्भाचा दौरा होता, त्यावेळी ते गाडीनं चालले होते. एक म्हातारा माणूस थांबला होता, त्यानं हात केला. म्हातारा माणूस वेडा समजून गाडी सुसाट धावणारी होती. एवढ्यात यशवंतरावनी पाहिलं आणि म्हणले गाडी उभी कर. गाडी उभी केली. ते म्हातारे पटकन जवळ आलं आणि यशवंतरावच्या गळा गळ्यात गळ्यात त्यांनी खिशातल्या नोटांचा हार घातला.
त्यावेळी यशवंतराव म्हणाले, बाबा हे कशासाठी? तर त्यावेळी तो म्हातारा म्हणाला, तुझ्यासारखीच माझी चार मुलं होती, चारातला एक तुझ्यासारखा होईल, पण माझं हे स्वप्न अधुरं राहिलं, म्हणून आता मी ते पुरं करतोय. तूच माझा मुलगा समजून तुझा मी सत्कार करतोय. अशा गोष्टी मलाही आज लाभल्या आणि म्हणून मला खूप त्याचा गोष्टीचा आनंद झाला. मित्रांनो, भूतकाळ विसरलं ना तर भविष्यकाळ कधी माफ करत नाहीये. बघा विचार करून तुम्ही, कुणाचं वाक्य कुणाचं श्लोक असेल, पण मला मात्र ते फार प्रिय वाटतं आणि त्यामुळं मला भूतकाळ विसरता येत नाही. हे तिन्ही मुद्दे जसं आता सगळ्याच सरांनी सांगितलं तसं हे माझे तिन्ही विद्यार्थीच. कैलास पहिला, नंतर विशाल असेल, नंतर संतोष असेल. हां, पण ज्यावेळी विशाल का मला आठवत नाहीये का सं कैलास होता, त्यावेळी दहावीच्या वर्गातली दहा दहा मुलं प्रत्येक आम्हा शिक्षकांना दिली होती, घरी जायचं आणि त्यांच्या परिस्थितीचं चिंतन करायचं. म्हणून मी कळंब्यात आलो होतो, शे त्या बाजूनं मी शेज धरलं, एक मुलगी होती तिच्या घरी गेलो, येत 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 मी सूर्यकांतांच्या घरी आलो. त्यावेळी घरी आल्यानंतर मी म्हटलं की त्यांना मी थोडीशी माहिती घेण्यासाठी तुमच्या कुटुंबाचं आल आलेलं आहे, तर तुम्ही मला माहिती द्या फक्त. तर त्यावेळची जी परिस्थिती होती ती जर तुम्हाला सांगितली तर फार अवघड होतं. एका कौलारू घर बी नव्हतं, पत्रा कसला तरी होता, बाजूला चूल होती मातीची आणि चुलीत काहीतरी त्या जळण घातलं होतं. जळण बी असं होतं की कुठेतरी काट्यात कुठ्याचं बिंडा आणला होता विशालच्या आईनं आणि जोंधळ्याची धांडं होती, त्याच्यावर ते पाणी वगैरे तापवत असाव्या. आणि मी म्हणलं असं आलो तर म्हणले बसा, बसायला टाकायलाही काही नाही, खुर्ची आणि प हे सोडाच बाकी, पण एक पोतं होतं, ते पोतं टाकलं त्यांनी आणि त्या पोत्यावर मी बसलो. मला फक्त माहिती सांगा विचारणाऱ्या प्रश्नांची, तुम्ही एकटाच आहात का? हो म्हणले. कैलास का विशाल होता आता, पण तुम्हाला बघितला आणि गेला. कारण आम्हाला कसं एक ते आदरणीय म्हणून समजून होते, भी थोडी एक भीती होती, पण ते आदरणीय अशी भीती असल्यामुळे तो तिथं थांबला नाही आहे आणि तो निघून गेला. आणि मग मी माहिती करायला सुरुवात केली. त्या वडील सूर्यकांत हे त्यावेळी मला वाटते दुधाच्या ह्याच्यात काम करत होता आणि मग त्यांनी चहा ठेवला. आता ते दूध डेअरीतच काम करत असल्यामुळे चहा होत, चहाला दूध होतं, हां, त्यामुळे ते त्यांना त्यांना हसू येते आता जी परिस्थिती त्यावेळची. पण त्यावेळी त्यांना म्हटलं की बाबा रे, तू म्हणजे मला त्या म्हटल्या की तुम्ही इतकी मोठी माणसं, तुम्ही माझ्या घरात आलाय, मी तुमचं काय काय कसं काय कौतुक करणार किंवा तुम्हाला कसं मी आदरातिथ्य करणार. म्हणलं काही काळजी करू नका, तुमच्यापेक्षाही प्रचंड दारिद्र्यात जगलेला मी माणूस आहे, कैलासपेक्षा विशालपेक्षाही बाकी प्रचंड दारिद्र्यात जगलेला माणूस आहे, मला याचं नवीन नाही आहे. काय असेल ते असू द्या, मला आपला चहा करा गोटभर. आणि तेवढ्यात ते आले, चहा आमचा झाला आणि निघून गेले.
हे मी मला तिथं कळालं. आणि आज पुन्हा मी म्हणजे येता जाता बघितलं, ज्या एक चंद्रमौळी घरात, एका पत्र्याच्या घरात ते राहत होते, तिथे एक बंगला झाला होता. बंगल्यात सर्वजण मस्तपैकी राहत होते. हा एक बदल तिथला मला जाणवला. दहावीच्या अभ्यासक्रमात तो इतका हुशार, तिघेही हुशार होते, हे सगळ्यांनी सांगितलेलं आहे, मी परत सांगण्याचं हे करत नाही, पुढं जातो जराशी. पण ते इतका हुशार होता की ही तिघही एक पाटी होती. एक पाटी म्हणजे शिकवताना जर त्यांनी बारकाईनं लक्ष दिलं ना तर पुन्हा त्या धड्याचा, त्या कवितेचा अभ्यास त्यांना करावा लागत नसे. मग कुठलेही धडा असू द्या, कविता असू द्या, मी आत्ता जरी काय म्हटलं ना एखादी कविता तू शिकलास माझ्याकडनं, ती तर शिकता शिकता ती कविता पाठ होत राहायची. का ना कना कविता होते का तुला विशाल? विशाल, कुसुमाग्रजांची कना कविता शिकलास का तू? कना मी शिकवली का? हा, मग तो जरा दोन चार ओळी म्हणशील का?
का ना ओळखलात का सर मला?
हो, कना
पावसात आलं कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी.
केसावरती पाणी, क्षणभर असला नंतर बसला बोललावरती पाहून, गंगा माई पाहुणे आली गेली घरट्यात राहून.
माई गेली.
हे अजूनही पाठांतर आहे का? का माझं शिकवणं तसं होतं, मी मोठेपणाने सांगतोय असं नाहीये. परवा एका मुलीचा फोन आला, कुठून आला तर अमेरिकेतनं फोन आला, कुठल्या तरी एका प्रांतातनं आला. आणि कोण बोलतंय? मी बोलते. कोण? गौरी नाव तिचं असेल, उडताची मुलगी असेल, ती गेली पलीकडं. म्हणलं का गं? नाही म्हणजे सर बरेच दिवस झाले तुमचा फोन पाहते मी, पण मला फोन मिळाला नाही, आज फोन मिळाला आणि मला फोन करा असं वाटला. म्हणलं तू आता साडे दहा बा अकराला फोन केलायस हो. म्हणले आमच्याकडे आता नऊ दहा वाजलेत सकाळचं. मग कुठे आहेस तू? तर असं असं. तर म्हणले कशासाठी आठवण झाली? तर या कवितेसाठी आठवण झाली. आणि ती कविता म्हणायला लागली. माझी अजून पाठ आहे ही कविता, ती म्हणत होती, तिच्याबरोबर मी म्हणत होतो. हा, आणि मग खिशाकडे हात जाता हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कना, पाठीवरती हात ठेवून नुसते लढ म्हणा. आया आया म्हणजे सर तुमची बी पाठ आहे. अरे मीच तर तुम्हाला शिकवली आहे, मी शिकवली ना, माझी का नको पाठ, मला आधी पाठ केली पाहिजे. अशी एक पाठी मा पोरं तिघही होती आणि त्यामुळं आज या पदावरती दर्जावर होत आहेत किंवा ती इतकी हुशार होती, त्याने त्या सारा माहोल बदलला. ते पहिलं घर फोटो बिटो आहे का त्याचा? मग दाखवा की एखादा असला तर आम्हाला. काय असू द्या, यांनी एका दिवशी बघा हा भाग जो येतोय ना तो या परिस्थितीचा, ह्यांनी परिस्थिती पालटवली आणि म्हणून हे इतके हुशार होते, एक पाटी होते. तशी उदाहरणं बरीचशी मी देऊ शकेन.
मला एक थोडीशी एक एका व्यक्तीबद्दलच वा वाटतं की ज्या तुम्ही बराक ओबामा विषयी माहिती असेल तुम्हाला की ते आपल्या ह्याचे अमेरिकेचे अध्यक्ष होते, पण त्यांच्या अगोदर एक कृष्णवर्णीय नेता ज्याचं नाव होतं जॅसी जॅक्सन, त्यानं सुद्धा या अध्यक्षपदाची निवडणूक लढवली होती. त्यावेळी व्यासपीठावरनं बोलताना तो एकदा म्हटला सगळ्या श्रोत्यांना उद्देशून की तुम्ही you judge me where I stand, Jesse Jackson म्हणतोय श्रोत्यांना, रँगलर जॅसी जॅक्सन, की you judge me where I stand but you not judge me where I come to from. मी कुठं उभा आहे, काय आहे याच्यावर माझी किंमत करू नका, पण मी कुठून कुठनं कसा इथपर्यंत आलो ना हे बघा. तसं तो असेल काय, मी असेल किंवा आणखीन कोणी असतील, तर ते महत्त्वाचं आहे तिथे. या आजच्या परिस्थितीवरनं त्याची किंमत करू नका, तो कुठून कुठपर्यंत आलाय विकास हे महत्त्वाचं आहे ना, ते महत्त्वाचं आहे, त्याचा विचार केला पाहिजे. परिस्थिती काय असेल देव जाणो, त्यावेळी त्यांना थोडीशी लागणारी मदत आम्ही सुद्धा केलेली आहे आणि हे करावंच लागतं, त्याला पर् पर्याय उरत नाही आहे, हे महत्त्वाचं असतं. एक माझ्या वयाचं जर कोण शिकलेलं असेल ना तर दुसरं एक वाक्य तुम्हाला आठवत असेल बघा. जर आम्हाला अकरावी होती, त्या अकरावीत आम्हाला एक धडा होता इंग्रजीतला आणि जगविख्यात नाटककार विल्यम शेक्सपियरनं एक नाटक लिहिलं होतं the merchant of Venice. त्या त्या पार नाटकातला भाग होता, त्या भागात एक पोर्शिया नावाची एक बाई आपल्या प्रियकराला म्हणते की one good deed dying a tongueless further upon a stalk. एका चांगल्या कार्याची जर स्तुती करायचं राहून गेलं, त्याचा मराठी अर्थ सांगतोय, एका चांगल्या कार्याची स्तुती करायचं राहून गेलं तर पुढचे हजारो चांगले कार्य हे खोळंबून राहतात. तुम्ही आज गावांना हा सत्कार घेतला किंवा पाहुण्या रावळ्यांनी सत्कार केला, आम्हाला बोलावलं ना, ही फार मोठी गोष्ट आहे. हा की भले शाबास म्हटलं तर माणूस जास्त उडी मारतो, तसं कुठंतरी हे वाटतं आणि म्हणून वाटतं की वन गुड डीड, एक चांगली गोष्ट, तिचं कौतुक करायचं राहून गेलं तर चांगल्या पुढच्या चांगल्या गोष्टी खोळंबून राहतात. तशा या खोळंबून राहिल्या नाही, या तिन्ही भावांना आपलं कार्य सिद्ध केलं, कार्यकर्तृत्व जगाला दाखवून दिलं. त्याने हा विचार केला असेल, त्यांना मी आठवत असेल की मी एखाद्या मी नेहमीच अशा काहीतरी बोधपर गोष्टी सांगायचो आणि त्यातून त्यांनी बोध घेतला असेल. हे प्रत्येक मला सांगतं की मुलं जी येतात कुठेतरी भेटतात आणि उतराई होतात ना, त्याचं मला फार मोठा होतं. त्याचे सुद्धा बरेचसे किस्से आहेत. तो किती हुशार होता ना, एक एका विनोदात तर मी सांगेन, पण आता वेळ घेत नाही तुमचा. तर एक चिनी कथा, चिनी कथा की जिचं नाव होतं सहावे सुख, सहावे सुख, ती कथा मी त्यांना सांगितली असेल आणि त्या कथेचा बोध घेऊन सुद्धा त्यांनी सहावं सुख शोधण्यासाठी प्रयत्न केला. काय होतं सहावे सुख म्हणजे, आपण ज्यावेळी जन्माला येतो त्यावेळी परमेश्वरानं आपल्याला पाच सुख ऑलरेडी दिलेले असतात.
एक त्यांना आरोग्य दिलेलं असतं पहिलं, पहिलं त्यांना दुसरं संपत्ती दिलेली असते, पुन्हा त्यांना प्रतिष्ठा दिलेली असते, पुन्हा त्यांना चांगला जोडीदार दिलेला असतो आणि त्याच पद्धतीनं चांगलं अपत्य दिलेलं असतं. ही पाच सुखं झाली. पहिलं सुख कोणचं? तर आरोग्य. हे मिळतं. काय जन्माला घालताना आई रोग नाही देत आपल्याबरोबर पाठवून, नाहीये. हा, आरोग्य, संपत्ती ती मिळत राहते, आपण कष्ट केले की मिळते, प्रतिष्ठा मिळते, ते प्रत्येकाला मिळाली, त्यांनी मिळवली असेल. त्याच पद्धतीने चांगला जोडीदार त्यांना मिळाला असणार आहे, आपल्यालाही मिळत राहतो आणि चांगले अपत्य मिळते. पण एक इच्छा कुठेतरी आपली दबून राहिलेली असते की ती इच्छा आपली पूर्ती होत नाहीये, इच्छापूर्ती होत नाही आणि त्याच्यासाठी आपण धडपडत राहतो आणि ती धडपडसुद्धा फार महत्त्वपूर्ण होते. चिनी माणसं एकत्र भेटली आणि निरोप घ्यायला लागली ना, म्हणजे ते दुसरं तिसरं काय म्हणत नाहीत. आपण म्हणतो पुन्हा भेटूया वगैरे, पण ते म्हणतात तुला सहावं सुख मिळो, तुला सहावं सुख मिळो, सहाव्या सुखासाठी तू धडपड होत, ते तुला मिळून जावं, तर ते मिळतं. माझ्या बाबतीत मला ही गोष्ट का आठवते, तर माझ्या बाबतीत हे सारं खरं झालेलं आहे. मला आरोग्य चांगले मिळाले, मला प्रतिष्ठा चांगली मिळाली आहे, माझ्याकडे धनसंपत्ती बऱ्यापैकी आली आहे, मला जोडीदार चांगला मिळाला आहे, माझं अपत्यसुद्धा चांगले मिळलं आहे, पण एक सहावं सुख मला मिळालं नाही आहे. मी थोरला असल्यामुळं ज्या काही जुन्या घरात मला दिलं ते जुन्या घरात मी राहिलो. माझे बाकीचे बंधुराज चांगल्या हवेलीतने गेले, कोट्याच्या बंगल्यात राहू लागले, पण मी मात्र त्या जुन्या घराच्या भिंतींच्या चिरा बुजवत बसलोय आणि वर असणाऱ्या पत्र्याला पावसाळ्यात एमसील लावत बसलो होतो. पण ते सहावं सुख मी प्रामाणिकपणे राहिलो, इथं मदत केली प्रत्येकाला आणि परमेश्वराने मला मदत केली. वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी मला सहावं सुख मिळाले. तसं सूर्यकांत तुम्हाला सुद्धा सहावं सुख मिळालंच आहे ऑलरेडी. तर आपण परमेश्वराचे आभार मानूया. हे महत्वाचं आहे असतं इथं, हे महत्त्वपूर्ण असतं आणि ते आपण जपायचं असतं. तुम्ही परमेश्वराशी प्रामाणिक राहिला ना तर तो तुमच्याशी प्रामाणिक राहतो. बघा तुम्ही, मी गरीब विद्यार्थ्यांना मदत केली, मी त्यांना आनंद दिला, मी त्यांना हसू दिलं, मी त्यांना उजेडाचा वसा दिला, मी तुम्हाला आत्मभान दिलं, मी तुम्हाला मनोरंजन दिलं, तुम्हाला उद्बोधन दिलं. मला तुम्ही काय दिले हे मला शोधायचं नाहीये, मला तुम्ही काय दिले हे मला शोधायचं नाहीये, पण याच्या मोबदल्यात मात्र परमेश्वराने मला हे सगळं माघारी दिलं. अरे तू त्यांना the less ना, त्यांची अपेक्षा करू नको, माझ्याकडून घे. हे सारे मला दिलं परमेश्वरानं. हा, मी मी देवळातल्या देवाला दगडाच्या धातूच्या कधीही देव मानलं नाहीये. मी माझा विद्यार्थी, मी माझा चांगला माणूस ज्यानं मला चांगुलपणा दिला, माझ्या मोठेपणासाठी त्यानं काहीतरी मला दिलं, त्याला मी देव मानतो आणि त्याला त्याच्या मी पुढे वंदन करतो. हा माझा देव आहे. कैलास माझा देव असेल, आणखीन माझे विद्यार्थी असतील तर जितू गेला, इथे आणखीन विकास असेल किंवा हे माझे देव आहेत. मी यांना पुसतो, मी देवळात जात नाही.
कुणी बघितलं असलं मला तरी सांगा. देवळात गेलो, मैं दिल बहलाने के लिए जाता हूँ, सुकून मिलने के लिए मैं भगवान के मंदिर में जाता हूँ, उनके पैर पड़ने के लिए नहीं जाता. कबीरनं एका ठिकाणी म्हणलेलं आहे, कबीराने काय म्हणलंय? पत्थर पूजून हरी मिले तो मैं पूजू पहाड, पत्थर पूजू हरी मिले तो मैं पूजू पहाड. अरे दगडाचा देव पूजून जर तुम्हाला भाव मिळत असेल, देव मिळत असेल ना, तर मी मेरूचा डोंगर पुजतो की. हा, ह्याच्यातून आहे. पत्थर पूजून हरी मिले तो मैं पूजू पहाड, घर की चाकी कोई न पूजे जिसका आटा वो खाय. घरातलं जातं मात्र तुम्ही कुणी पूजत नाहीये की ज्याच्यात पिसलेल्या धान्याचा आटा तुम्ही खात राहता आणि ते तिथं महत्त्वाचं असतं. हे हे तुम्ही करत नाहीये, या गोष्टीचं थोडंसं वाईट वाटतं. म्हणून शेवटी असं म्हणतो की मी जिथं जिथं एखादा विद्यार्थी अडला नडला त्याला मदत करत गेलो, त्याला पुस्तकं दिली, त्याला कपडे दिली, हे कुठेही मी सांगत बसत नाहीये. त्या मुलांना सुद्धा सांगितले कुणी सांगत जाऊ नका, दिले मी. हां, एक मुलगा असाच आला, थांब ए बाळानो, मला हे आठवत नाहीये की मी विशालला काय मदत केली, मी कैलासला काय केली किंवा इतर आणखीन इथली असतील, हे काही मला आठवत नाहीये किंवा काय केलं. पण मी एका विद्यार्थ्याला अशी मदत केली की त्याची आई रडत रडत माझ्याकडे आली, म्हणली सर एक करा, माझ्या पोराचा फॉर्म भरायचा आहे, फी पन्नास रुपये आहे फक्त, पण ते पैसे सुद्धा माझ्याकडे नाही आहे. मी ज्यावेळी रोजानं जाईल त्यावेळी मला कुठंतरी दहा पंधरा रुपये मिळतात, त्याचं तेल मीठ आणते, कसं तरी तांदूळ वगैरे आणून मी आम्ही दोघं तिघं जगतो, माझी मुलगी मुलगा आणि माझे पती वारलेले आहेत, तर फक्त त्याची फी भरा. म्हणले काय फी भरायची असू द्या, म्हणले तुम्ही रडू नका, पहिले डोळे पुसा. मी त्यांना क्लार्ककडे नेलं, क्लार्कला सांगितलं डोळा मारून त्यांचे ते फीचं पैसे बघा भरा शाळेच्या ह्यातनं द्या ना, ती परिस्थिती फार विचित्र आहे. आणि ते पैसे त्या गेल्या निघून, म्हणलं काळजी करू नका, कारण पोरगं म्हणत होतं फी भरली नाही तर मी परीक्षेला बसणार नाही आहे, वर्ष वाया गेलं, पुढचं शिक्षण थांबलं तर काय करायचं. आणि मग ती फी भरली, त्यांना त्या पैसे दिले, मी निकम साहेब म्हणून होते त्यांना, आणि म्हणलं हे सांगू नका कुणाला, फक्त इथपर्यंतच आपण थांबूया. ती आई बिचारी परत कुठंतरी तिला दोन दिवसाच्या रोज मिळाला आणि पाच दहा रुपये घेऊन आली, म्हणले तेवढं द्या, त्या शाळेनं भरलेत, कशाला त्या बाप बिचाऱ्या त्या ह्याचं आपल्या क्लार्कचं पैसे घ्या म्हणून. हां नाही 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 म्हणले तुम्ही जा म्हणले, त्याला एक ती मदत असते शाळेत आम्हाला गरीब विद्यार्थ्यांना द्यायची, त्यातून ते झालेलं आहे. त्या पोराला सुद्धा कित्येक दिवस कळलं नव्हतं, त्या आईला सुद्धा कित्येक दिवस कळलं नाहीये, पण त्या निकम सराची कुठंतरी त्या पोराशी गाठ पडली आणि मग त्याला कळालं की अरे शिंगटे सरांनी पैसे भरले होते. मग त्या पोरानं ते पैसे उपकार म्हणून ठेवले नाहीयेत. सव्याज फेडले माझे, कसे फेडले त्याची त्याला माहीत. काय एखादी गोष्ट जर बघितली त्यांना ना, सर तुमच्या हातात घड्याळ बरोबर नाही आहे, आला घड्याळ घेऊन. सर तुम्ही त्यावेळी एखाद्या वर्गातल्या मुली रुसल्या मुली रुसल्या तर त्या मुलींना मानन्य मनवण्यासाठी किंवा मुलींना हसवण्यासाठी गाणं म्हणायचं, तुम्हाला गाणी आवडायची. काय बाळ सांगू, कसं ग सांगू, मलाच माझी वाटेलाच काहीतरी होऊन गेलंय आज वगैरे असं काहीतरी म्हणायचं. त्या पोरीला खुदकून हसू यायचं आणि मग त्या हसायच्या. तुम्हाला गाण्यांची आवड होती सर, मला त्यानं सरगम आणून दिलाय पाच हजार गाण्यांचा. असं हे परतफेड झाली परमेश्वराच्या आधी त्या पोरानं केली. कितीतरी पन्नास हजार रुपयाचं त्यानं आणून दिलं आणि मी हात जोडारे नको करू शे. नाही सर, त्यावेळी जर फी भरली नसती तर मी आज काय असतो, कुठेतरी लाकडं फोडत असतो, कुणाच्या तरी शेतात राबत असतो, हे झालं असतं ना. आज परमेश्वरानं मला भरपूर दिलंय तुमच्या त्या फीमुळं. मी दहावी पास झालो, मला I T आयला ॲडमिशन मिळालं, मी चांगला ट्रेड घेतला आणि मी धंदा करून झालो. आज त्याच्या हाताखाली पन्नास माणसं राबतायत. हा जो भाग आहे तो इथं महत्त्वपूर्ण ठरतो आणि म्हणून मला थोडंसं सांगावं असं वाटलं. शेवटी ज्ञानपीठ पारितोषिक विजेते विंदा करंदीकर यांची एक घेता कविता होती. घेता कविता शिकलाय नसेल? नाही, घेता कविता होती. काय त्या घेता कविता सांगतात, त्याच्या कविता सुद्धा किती प्रबोधन होत्या, प्रबोधनकारी होत्या. आता ती शेवटची फक्त मी त्या कविता तुम्हाला सांगतो की का देणाऱ्याने देत जावं हो, दान करत जावं, कुठनं ना कुठनं ते परत येतं. मी आता तुम्हाला उदाहरण सांगितलं ना तेच आहे. हे एक झालं, असे अनेक उदाहरणं आहेत. हा, तर ते मी त्यांना फक्त हात जोडतो बाबा रे नको. तर त्या कवितेचा गोषवारा असा आहे की देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं. दातृत्वाची भावना यात आहे. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं. वेड्या पिशा ढगाकडून वेडे पिशे आकार घ्यावेत, रक्तामधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून होकार घ्यावेत. घेणाऱ्यानं घेत जावं, देणाऱ्यानं देत जातं. हिरव्या पिवळ्या माळाकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, हिरव्या पिवळ्या माळाकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. विकास ऐकतोस ना? काय म्हणलं मी आता? हिरव्या पिवळ्या माळाकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. घेणाऱ्यानं घेत जावं, देणाऱ्यानं देत जावं. उसळलेल्या दर्याकडून फेसाळलेली आयाळ घ्यावी, उफाळलेल्या दर्याकडून फेसाळलेली आयाळ घ्यावी आणि भरलेल्या अशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. घेणाऱ्यानं घेत जावं, देणाऱ्यानं देत जावं.
तीन कडव्यांची कविता आहे. शेवटी दोन ओळी त्याने अशी कलाटणी दिली आहे की घेणाऱ्यानं घेत जावं, देणाऱ्यानं देत जावं. घेता घेता एक दिवस, घेता घेता एक दिवस देणाऱ्याच्या हात घ्या घ्यावी. आणि ही दातृत्वाची भावना यांनी सुद्धा घेतली आहे, घ्यावी असं मी म्हणतो, ती महत्त्वपूर्ण ठरते. शेवटी याला लागून ही जसं मी कविता म्हटलो तसंच मला एक पुरस्कार मिळाला चांगला. त्या पुरस्काराचे प्रमुख पाहुणे म्हणून त्यावेळी आमदार शशिकांत शिंदे जावली तालुक्याचे मंत्री होते आणि ते प्रमुख पाहुणे होते. त्यावेळी ही कविता मी म्हटली, त्यांनाही वाटलं अरे ही कविता आपण कुठेतरी मुंबईत शिकलेलो आहे, परंतु ह्या कवितेतला जो एक भावनिक अर्थ होता दातृत्व भावनेचा, तो मात्र आमच्या शिक्षकांनी कधीही समजावून सांगितला नाही. हे त्यांना तिथं कळालं. म्हणजे सरांच्या कवितेतनं आज मला कळतंय की त्या कवितेत दातृत्वाच्या भावनेसाठी ती कविता आहे असं. आणि म्हणून दातृत्व हा सुद्धा एक मोठा गुण आहे, तो आपण घेतला पाहिजे आणि इतरांना मदत केली पाहिजे. हा, या पद्धतीनं मला खूप बोलायचं, पण आता आपण थांबूया थोडं. आणि वैशिष्ट्य असं की तुकारामांचा एक अभंग तुम्हाला आठवत होतो की फोडिले भांडार धन्याचा हा माल, फोडिले भांडार धन्याचा हा माल, मी तव हा माल भारवाही. यात माझं काहीच नव्हतं, पण हे असंच कुठनं तरी गोळा केलेलं तुमच्यासाठी आणलं, तुमच्या पुढं दिलं, तुम्ही शांत चित्तानं ऐकलं. मी तुम्हा सर्वांना पुन्हा अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.